Vasai Virar परिसरात मागील 1 ते 1.5 महिन्यांपासून ईडीचं सत्र सुरू आहे, परंतु या संपूर्ण प्रकरणात कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात येत नव्हता. अखेर नालासोपाऱ्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नालासोपाराच्या आचोळे पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला असून नगररचना उपसंचालक वाय शिवा रेड्डी यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जवळपास 32 करोडच्या आसपास बेहिशोबी मालमत्ता असल्याचा आरोप जो आहे त्यांच्यावर होता आणि त्या हिशोबाने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस FIRमध्ये जे का म्हटलं आहे त्याप्रमाणे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे की वाय शिवा रेड्डी हे उपसंचालक या पदावर असताना वसई विरार शहर महानगरपालिका इथे ते ड्युटीवर होते आणि त्यांच्या नावावर 23,25,50,900 रुपयांचं सोनं सापडलेलं आहे आणि 8 करोड 3 लाख 12 हजार रुपये कॅश सापडलेली आहे आणि 19,95,000 रोख रक्कम अशी एकूण 31,48,57,900 एवढी अपसंपदा यांच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता गैरमार्गाने संपादित केली, त्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आचोळे पोलीस स्टेशनमध्ये 1 ऑगस्टला हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सचिन सूर्यकांत मोरे हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे PSI आहेत, त्यांनी ही फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्या फिर्यादीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या FIRमध्ये आरोपी म्हणून वाय शिवा रेड्डी यांचा ॲड्रेस देखील आहे. Block number 701 A wing, Rashmi residency, Yashwant Vivah township, Nalasopara पूर्व, वसई जिल्हा पश्चिम हा ॲड्रेस इथे आहे. आणि एवढंच नाही तर त्यांच्या हैदराबादच्या देखील घराचा ॲड्रेस आहे, 46 villa Aparna county Heritage, Hyderabad, Telangana असा ॲड्रेस देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात 1.5 महिन्यानंतर जो आहे की लाचलुचपत विभागानं पुढाकार घेऊन हा गुन्हा दाखल केलेला आहे. तर दुसरीकडे नुकताच 2 दिवसापूर्वी पालिकेचे आयुक्त यांच्यावर देखील ईडीची धाड पडलेली, त्यामुळे आता आयुक्त अनिलकुमार पवार यांच्यावर गुन्हा दाखल होणार की नाही हा देखील प्रश्न उपस्थित करायला लावणार आहे. कारण तू ईडी जी आहे की ताबडतोब गुन्हा दाखल करत नाही, संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी केली जाते आणि त्यांच्याकडे काही सापडलं तरच त्यानुसार गुन्हा दाखल केला जातो. त्यामुळे 1 महिन्यानंतर जे आहे की हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर ज्या 16 आर्किटेक्टवर रेड पडलेली त्यांच्यावर देखील कुठल्याही प्रकारचे अद्याप गुन्हे दाखल झालेले नाहीत. यानंतर आयुक्तांवर देखील गुन्हे दाखल झाले नाहीत. त्यामुळे टप्प्याटप्प्याने येत्या काळामध्ये या सर्वांवर गुन्हे दाखल होणार असल्याचं प्राथमिक जी माहिती आम्हाला सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे हा रेड्डी वाय शिवा रेड्डी किती मोठा मासा होता पालिकेचा हे याकडून समोर आलेले आहे. हे म्हणजे ज्या वेळेला त्यांच्याकडे जवळपास 31 करोडची मालमत्ता ही सापडली, अशी बेहिशोबी मालमत्ता किती असेल ते देखील शोधायला लावणार आहे. त्यामुळे हे पालिकेचे जे मोठे आसामी किती करोडचे आहेत हा प्रश्न आता विचार करायला लावणार आहे. HP लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.